दरम्यान महिनाभरात झालेल्या तपासाची देशमुख कुटुंबाला कसलीही माहिती नाही, अशी धक्कादायक माहिती धनंजय देशमुख यांनी दिली आहे. त्यांनी या सगळ्या प्रकरणात नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात.
एक महिन्यामध्ये आमच्या शिष्टमंडळाला किंवा देशमुख कुटुंबियाला एकही इन्क्वायरीमध्ये घेतलं नाही. CIDचं पहिलं काम काय आहे? जी घटना घडली त्या दिवशी मग कुटुंबाकडे येतात. काय डाऊट आहे तुम्हाला?
बरोबर.
तुम्हाला कोणाचे फोन आलते का? तुमचं काही म्हणजे अशी एकही इन्क्वायरी देशमुख कुटुंबियाकडून करून घेतली नाही.
तुम्ही इकडून आला घुसले, तुमचा रिपोर्टर तिकडून, मी दबलोय मध्ये माझ्या.
आणि जर तुम्ही म्हणत असताल की आम्ही दुःखात आहेत, आम्हाला लोक येईल भेटायला, तर तुम्ही एक तास रोज वेगळा वेळ द्या.
तुमचा रिपोर्टर होता, त्याला सांगत होता सर मला बी जागा पाहिजे ना.
आम्ही त्यावेळेस नाही आलो तर तुम्ही आम्हाला म्हणा की तुम्हाला आम्ही एक तास बोलत होतो तर आले नाही तुम्ही.
तो तिकडून घुसला म्हणून लागला तुला धक्का.
मला आरोपी पकडायच्या अगोदर असा फोटो दाखवतोय म्हणजे मला आधी धमकी दाखवतोय का तू पण मरणार आहेस?
म्हणजे प्रेशरमध्ये घ्यायचा विषय झाला ना तो.
म्हणजे काय केलं होतं तुम्हाला?
आरोपीचा फोटो दाखवला सुदर्शन घुलेचा बालाजी तांदळे, आणि त्याच्यावर काय इन्क्वायरी केली CIDने किंवा पोलीस स्टेशनने? लेखी अर्ज आहे, तुम्ही उपलब्ध होईल तुम्हाला गोविंद भाऊ, त्यांना द्या तुम्ही सगळ्यांना.